न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पीडित मुलीवरील अत्याचार प्रकरणी डॉक्टर कुटे यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी बहुजन टायगर फोर्सच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक वृत्तपत्रामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन यांनी डॉक्टर कुटे यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावे आणि खंडणीसाठी असे खोटे गुन्हे दाखल करतात असे नमूद केले. या मथळ्यावरून मेडिकल असोसिएशन अध्यक्ष आणि कार्यकारिणी यांनी आमच्या समाजावर आक्षेप घेत आमचा समाज खोटे गुन्हे दाखल करून खंडणी गोळा करतो असं म्हटलंय आणि आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या, समाजातील लोकांना बदनाम केलंय, समाजात दुही निर्माण करण्याचं काम तसेच समाजाला इतर समाजापासून दूर करण्याचा प्रयत्न केलाय. police निरीक्षक यांनी गुन्हे मागे घ्यावेत यावरून police खात्यावर दबाव निर्माण करणे, त्यांच्या कामात हस्तक्षेप करणे, पोलिसांमध्ये दहशत निर्माण करणे यावरून सिद्ध होत आहे. तरी इंडियन मेडिकल असोसिएशन यांना कोणी खंडणी मागितली त्याचा खुलासा होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, तसे न झाल्यास मेडिकल असोसिएशन यांच्यावर समाजात दुही निर्माण करून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणे यानुसार गुन्हा दाखल करावा असे या निवेदनात म्हटलंय. तसेच समाजाची बदनामी होत असल्याने त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करावा अशी विनंती देखील या निवेदनाद्वारे पोलिसांकडे करण्यात आली आहे.
डॉक्टर कुटे यांनी असभ्य वर्तन केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सगळेजण कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होतो. गुन्हा दाखल झालेला आहे, पण डॉक्टर कुटे यांना police लोक पाठीशी घालत आहे आणि त्यांना आतापर्यंत आतापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. त्यांना अटक होऊन त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत कायद्याअंतर्गत त्यांना गुन्हा दाखल व्हावा अशी आमची एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की shrirampurमध्ये मेडिकल असोसिएशनने police स्टेशनवर जो दबाव आणला तो गुन्हे मागे घ्या. आणि हे जे shrirampurमध्ये सत्र चालू आहे खंडणी गोळा करण्याचं, तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला डॉक्टर लोकांना कोणी खंडणी मागितली? आमच्या कार्यकर्त्यांनी, मागासवर्गीय कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला कोणी खंडणी मागितली असेल तर तुम्ही त्यांच्यावर जाऊन गुन्हा दाखल करा. परंतु जी सत्य घटना आहे त्या सत्य घटनेला डायव्हर्ट करायचं, लोकांमध्ये मागासवर्गीय समाजाबद्दल असंतोष निर्माण करायचा, इतर समाजामध्ये आणि मागासवर्गीयामध्ये दरी निर्माण करायची, असा जो काही प्रकार त्या शहरामध्ये छुपा चालू आहे आणि छुपा जातीवाद चालू आहे, त्याला आमचा विरोध आहे. आणि डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशनने जी काही निवेदनाद्वारे मागणी केली आहे त्या निवेदनाच्या द्वाराच्या आधारे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी.
डॉक्टर कुटेंना ना तात्काळ अटक झाली पाहिजे ना त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आम्ही आणि मेडिकल ऑफिसर यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आम्ही रस्ता रोको केलेला आहे.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर कुटे यांना तात्काळ अटक करावी व त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा याच्यासाठी बहुजन टायगर फोर्सचे अध्यक्ष संजूभाऊ रुपटक्के, तसेच आमचे दलित नेते अशोकभाई बागुल, तसे आमचे दादू बनकर, बाळासाहेब हिवराळे, नमोद कांबळे, तसे आमचे शांबर कांबळे, हे सर्व भीमसैनिक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आमची अशी मागणी की डॉक्टरांना त्वरित अटक केली नाही तर आम्ही येत्या आठ दिवसात बहुजन टायगर फोर्सच्या वतीने, भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि shrirampur बंद ठेवण्याचं आम्ही आश्व आश्वासन देतो तुम्हाला. त्यामुळे police गृह खात्याने, डिपार्टमेंट स्पेशल police स्टेशननी कुठ्यांना अटक करून सहकार करण्याची भूमिका घ्यावी आणि एका पीडित मुलीला न्याय द्यावा, एवढीच आमची मागणी. जय भीम, नमो बुद्धाय.
सगळ्या बऱ्याचशा भाषणांमधून काढलेला आहे. त्यानंतर मी माझ्या माझ्यानुसार मी असा मुद्दा मांडणार आहे की बुवा नाही काय ना, आत्ता त्या विषयाला होऊन कमीत कमी आठ दिवस उलटून गेलेले, तरी अजून police प्रशासनाने कोणत्या विषयात काहीच केलेलं नाही किंवा कुठं त्याला सर्च काही असं त्याच्या घरा घरी जाऊन सर्च केलं किंवा दुसरीकडे कुठं त्याच्या अड्ड्यांवर किंवा त्याचे कुठं काही असतील त्याचे घरदार तिथे बी त्यांना काही सर्च नाही केलं. तर आम्हाला तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे फक्त तर त्याला लवकरात लवकर अटक करून त्याचं चार्जशीट जे आहे ते रेडी करून तुम्ही कोर्टात सादर करा. त्यानंतर कोर्टात जे होईल तर हा आम्ही दाखल करताना पुन्हा असं दाखल झालेला आहे तो, आणि त्या मुलीने पण जे जेवढं सांगितलेलं आहे ते जेवढं खरी परिस्थिती त्यावरून त्या माणसाला शंभर टक्के सजा ही होणारच आहे. त्यामुळं आमची एवढीच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर अटक करा. मी लॉ कॉलेजचा विद्यार्थी असून या गोष्टी बाबतीत नाही काय ना, मला माझ्या बहिणीसारख्या मुली असल्यामुळं मी या गोष्टीत खरंच मनापासून नाही काय ना आधीपासूनच सहकार्य करतोय आणि मी समाजाने बी भरपूर या गोष्टीत सहकार्य केलं. संजय भाऊ टक्के असतील, आमचे सर बागुल सर असतील, त्याच्यानंतर अंतन मामा असतील, यांनी बी भरपूर सहकार्य केलं. पण याच्या पुढं पण नाही काय ना अशी गोष्ट परत डॉक्टरांकडून घडली नाही पाहिजे आणि त्या डॉक्टरला चांगली अद्दल घडली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू.
यावेळी बहुजन टायगर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष संजय रुपटक्के, सामाजिक कार्यकर्ते अशोक बागुल, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष योगेश बनसोडे, रिपाई तालुका कार्याध्यक्ष अंतोन शेळके, रिपाई युवा जिल्हा उपाध्यक्ष रितेश शेळके, सामाजिक कार्यकर्ते विकास जगदने, भाजपा माजी शहराध्यक्ष बाळासाहेब हिवराळे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद कांदे, सामाजिक कार्यकर्ते नाना गांगड, रिपाई जिल्हाध्यक्ष रॉकी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मांडुळे, आशिष मोरे आदींसह बहुजन टायगर फोर्सचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.